नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 22 जुलै आणि उद्यासाठी आपण ट्रेड सेटअप बघत आहोत निफ्टी आणि बँक निफ्टीचा. तत्पूर्वी उद्या भारताचं बजेट सादर होणार आहे लोकसभेमध्ये, तर त्यामुळे उद्याच्या दिवशी वोलाटॅलिटी असू शकते. आपण ज्या आता लेवल्स बोलतोय त्या क्रॉस होऊ शकतात, त्या थोडंसं त्याच्या पलीकडे जाऊन ट्रेड होऊ शकतो. रिझन बिंग जे बजेटमध्ये काही घोषणा होतील त्याच्यावरती डिपेंडंट मूव्ह येऊ शकते. सो आज जो जो स्टडी आहे तो प्युअरली आपण प्रॉपर जे ॲनालिसिस आहे त्याप्रमाणे करूया, परंतु उद्या मार्केटमध्ये काही न्यूज बेस एखादी गोष्ट आली तर त्या दृष्टीने ट्रेड सेटअप चेंज होऊ शकतो लाईव्ह मार्केटमध्ये. सो हे माझं डिस्क्लेमर होतं आणि आपण आता निफ्टीचा स्टडी करायला चालू करूया. निफ्टीमध्ये आज काय झालं आहे तर मागच्या वीकमध्ये एक सेलिंग होती कंटिन्युअसली. डे स्टार्ट जेव्हा फ्रायडेला झाला तेव्हा 24,850च्या आसपास ओपन होऊन कंटिन्युअस सेलिंग झाली आणि ती सेलिंग आज सकाळी कंटिन्यू राहिली. सो सुरुवातीला जेव्हा ती कंटिन्यू राहिली, सो पहिल्या 15-20 मिनिटातच त्या मार्केटमध्ये एक रिकव्हरी आली. म्हणजे मी इथे 15 मिनिट्सचा चार्ट जर ओपन केला तर तुमच्या लक्षात येईल की सकाळी हे फ्रायडेचा इथे क्लोज झाला आणि आज सकाळी इथे ओपन झाला मार्केट 24,450च्या आसपास आणि तिथून एक विदिन 15 मिनिट्स रिकव्हरी आली आणि पूर्ण पहिल्या एका तासात पूर्ण रिकव्हरी कव्हर होऊन मार्केटमध्ये थोडीफार प्रॉफिट बुकिंग दिवसभर चालू राहिली. सो आजचा ॲनालिसिस उद्यासाठी काय बनतोय, सो एक डेफिनेटली वरच्या साईडला एक प्रॉफिट बुकिंगची रेंज आहे, कारण हे जे अनएक्सपेक्टेड मूव्ह होती फ्रायडेची त्यामुळे बरेच सारे ट्रेडर्स हे वरच्या साईडला म्हणजे 24,600, 24,700, 24,550 या रेंजमध्ये एक अडकलेले आहे. जो त्यांना जशी एक्झिट मिळेल तशी ते एक्झिट घेण्याचा प्रयत्न करतायत. रिझन बिंग या आठवड्यातच निफ्टीची एक्सपायरी आहे. सो त्यामुळे त्या जे त्यांच्या एक्सपायरीच्या रिलेटेड पोझिशन्स आहेत त्या वरच्या साईडला म्हणजे 24,600च्या आसपास जर मार्केटमध्ये त्यांना मिळाली तर ते तिथे प्रॉफिट बुकिंग करतायत. सो उद्याचा ट्रेडमध्ये सिम्पल राहील. मार्केटमध्ये म्हणजे लोकसभेमध्ये याचं बजेट हे साधारण 11 साडेअकराला जाहीर होईल. तत्पूर्वी मार्केटमध्ये एक थोडंसं म्युटेड मूव्ह असू शकते. 24,600 बिंग अप्पर साईड आणि लोअर साईडला मला असं वाटतं की 24,350 हा सपोर्ट आहे. परंतु जर ही जी रेंज आहे 24,350 आणि 24,600 या रेंजच्या पलीकडे मार्केट जर गेलं बजेटमधल्या घोषणेमुळे त्यावेळेला एक फर्दर एक्सटेंडेड मुवमेंट येऊ शकते. सो त्यासाठी डेफिनेटली आपल्याला रेडी राहायला पाहिजे आहे. परंतु याची जी टार्गेट असेल अप्पर साईडचं ते 24,850 आणि लोअर साईडला 24,000चा एक सायकोलॉजिकल लेवल आहे. तर तसेच एक 200 आवरली मुव्हिंग ॲव्हरेज पण तिथे 24,000च्या आसपास प्लेस्ड आहे. सो डेफिनेटली ही एक एक्स्ट्रीम रेंज असेल, परंतु ते डिपेंड करतं की मार्केटमध्ये न्यूज काय येते बजेट थ्रू.
त्या त्या केसेसमध्येच ही अप्पर साईड आणि जी एक्स्ट्रीम रेंज आहे ती टच होऊ शकते. Otherwise it is going to be a muted market. Bank निफ्टीमध्ये बघूया. बँक निफ्टीमध्ये एक प्रॉफिट बुकिंग चालू आहे. तर आजचा तुम्ही चार्ट पाहाल अवरलीवरती तर बँक निफ्टीमध्ये देखील पहिल्या 15 मिनिटात एक रिकव्हरी आली आणि एका रेंजमध्ये मार्केट राहिलं आणि इथे सस्टेन करायला बघतंय. नेव्हरदलेस बँक निफ्टी पण सेम वोलाटाईल असेल. म्हणजे आज जो इकॉनॉमिक सर्वे डिक्लेअर झाला त्यामध्ये एक बँकेमध्ये जे स्ट्रक्चरल प्रॉब्लेम येतोय तो असा येतोय की लोक म्हणजे पब्लिक ही आता stockmarket मध्ये इन्व्हेस्ट करते कंटिन्युअसली आणि त्यामुळे बँकेत त्यांचे डिपॉझिट कमी राहत आहेत. सो हा त्यांना बँकेला एक स्ट्रक्चरल प्रॉब्लेम आहे, कारण बँकेमध्ये जर पैसे कोणी डिपॉझिट केले नाही तर बँक लोन काय देणार लोकांना आणि किती इंटरेस्ट रेटवर देणार. सो ते स्ट्रक्चरल प्रॉब्लेम आहे. सो डेफिनेटली बँकिंगसाठी काही घोषणा होते उद्या बजेटमध्ये, त्यावरती भरपूर साऱ्या गोष्टी अवलंबून आहेत. जर एखादी चांगली घोषणा झाली बँकसाठी तर त्या दृष्टीने एक अपसाईड बँकेमध्ये येते आणि त्या केसमध्ये 53,000पर्यंत मार्केट जाऊ शकतो. सो मला जर उद्या 52,500च्या वर एक अवरली क्लोज मिळाला त्या केसमध्ये मग माझं 52,800 आणि 53,000, म्हणजे जर ही जी लेवल आहे ते 52,800ची लेवल होती आणि 53,000ची लेवल होती, इथपर्यंत मार्केट जाऊ शकतं. खालच्या साईडला माझा सपोर्ट आहे तो 51,900च्या आसपास प्लेस्ड आहे. सो ह्या रेंजमध्ये बघून आपल्याला ट्रेड करायला पाहिजे आहे. सो let see कसं होतं ते. आपण हा माझा टोटल अनालिसिस आहे उद्यासाठीचा. आपण बघू उद्या कसं काय मार्केट ओपन होतं, त्यानंतर आपण डिस्कस करूच. आजसाठी एवढंच, धन्यवाद.